रसिक वाचक श्रोते मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी पद्मनाभ हिंगे. आमचे दोन शब्द. कधी काटे काढून घेऊ गुलाबाचा किस, करूया दुःखाशी थोडी घासाघीस, हळूच काढू त्याचेकडून सुखद मोरपीस, यशोशिखरे कर्तृत्वाने तू गाठावीस, यशस्वी खेचून आता तू आणावीस, वीस बाई वीस नका करू आनंदा नव्या वर्षी मिस. अशा अगदी साध्या सुध्या माफक अशा अपेक्षांनी आपण वीस वीसचं स्वागत केलं आणि या वीस वीसनं साऱ्या मानव जगताला अगदी हिडीस फिडीस करीत त्याच्या सहनशीलतेचा किस काढला. छळ छळ छळून हे वीस वीस छळवादी नाम इंग्रजी वर्ष भूतकाळात निघून गेलं. काहीच करू देईना नावाच्या काळतोंड्या काटेरी कोरोनाच्या नकोच त्या आठवणी इतके आपण सारेच वैतागलो. जळवतो कोरोना उपटसुंभ मेला याच प्रत्येकाच्या जळजळीत भावना. एवढ्याच नेमक्या शब्दात या कोरोना नावाच्या काळ्या कभिन्न विषाणूने ग्रासलेल्या वीस वीस या वर्षाला कधीही आठवणार नाही अशा काळाच्या खोल खोल विवरात आपण ढकलून देऊया. कितीही कटू शब्द वापरले तरी या कठीण काळाचं वर्णन करणं अवघडच. म्हणून नकोच त्या आठवणी आणि नकोच त्यासाठी शब्दशोध. आता करूया नव्याने सकारात्मक शब्दांचा शोध. शब्द या शब्दावरून अकरा वर्षांपूर्वी Aisee अक्षरेच्या मार्च एप्रिल दोन हजार दहाच्या अंकातले आमचे दोन शब्द आठवले. या नव्या ऑडिओ डिजिटल अंकाच्या निमित्ताने हे मनोगत पुनश्च तुमच्यापुढे ठेवतो. शब्द आई, अम्मा, ममी, मा, मॉम, ममा. जीवनातल्या पहिल्या वहिल्या उच्चारलेल्या शब्दापासून सुरू होणारे शब्दपुराण. शब्द, शब्द आणि शब्द, त्यांचे कितीतरी प्रकार, शेकडो, हजारो, लक्षावधी, कोट्यवधी, असंख्य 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 शब्द. मराठी, इंग्रजी, हिंदी, गुजराती, कानडी, देशी, विदेशी, विविध भाषांमधल्या शब्दांचे महासागर. मी, माझे, मलाभोवती फिरणारे शब्द, अहंकारी, आदरार्थी, समानार्थी, सरलार्थी, द्वयर्थी शब्द, बोलीभाषेतले शब्द, मग ते गावरान रांगडे शब्द असोत किंवा मिठास शहरी शब्द. एखाद्या टर्रेबाज मर्द्याच्या तोंडून येणारे शब्द ऐकताना दडपण येतं आणि तेच शब्द एखाद्या संतमुखातून मार्दव आणि गोडवा घेऊन येतात तेव्हा मिळणारा आनंद अमृतमयीच असतो.
अमर्याद अनंत अवकाशातून शब्द प्रकटतो. सर्वात प्रथम प्रकटला तो अनाहत नादातून प्रचंड ज्ञानतेज आणि अमर्याद शक्ती घेऊन आलेला ओंकार. हा ओंकार एकोस्मी बहुस्यामचा संकल्प करीत विविध ढंगात, विविध आकृतीत, विविध अंगाने तुमच्या आमच्यासमोर प्रकट होतो, तुमच्या आमच्यातून प्रकट होतो. कधी भावनाशून्य, कधी भावनोत्कट, कधी राकट, तर कधी हीन दीन रूपात, कधी दयार्द्र स्वरूपात. दैनंदिन जीवनात अगदी ठरवून उच्चारलेले शब्द असोत किंवा उत्स्फूर्तपणे प्रकटलेले शब्द असोत, हे शब्द जीवन चालवतात, जगवतात आणि होत्याचे नव्हतेही करून टाकतात. ज्यांना या शब्दांच्या आकाशात उडण्याचे सामर्थ्य नाही ते खरोखरीच दुर्दैवी. मात्र ज्यांना केवळ खाणाखुणा करून मनातले विचार व्यक्त करता येतात ते सुदैवी. त्यांचे हात, त्यांचे हावभाव हेच त्यांच्या मनातले शब्द प्रकट करतात. शब्दांची गणिते असतात, शब्दांच्या चौकटी असतात, शब्दांची पखरण करता येते तर शब्दांचे गालिचे अंथरता येतात आणि शब्दांची गूढ वलयही निर्माण करता येतात, होतातही. शब्दांच्या महासागरात स्वैर विहार करायचा असतो. कधी शब्द गिळायचे असतात, कधी शब्द फुलवायचेही असतात. शब्दा शब्दातून भावना व्यक्त करायच्या, शब्दा शब्दात विचार मांडायचे, शब्दाने शब्द वाढवत वादविवाद करायचा, तर कधी शब्द न उच्चारताच मूक शब्द समर्थपणे प्रकट करायचा. तुमच्या मु माझ्या मुखातून आलेले सर्वसामान्य शब्द, थोरा मोठ्यांच्या मुखातून आलेले सर्वमान्य शब्द, शब्दांची अनंत रूपे, शब्दांचे अनंत भाव, उडते शब्द, ठेवणीतले शब्द, थिरकणारे शब्द, सुरेल शब्द, वचनात बांधलेले शब्द, लबाड शब्द, ममता वात्सल्याने भरलेले शब्द, संमोहित करणारे शब्द, प्रेम वर्षाव करणारे शब्द, आगपाखड करणारे शब्द, आकांड तांडव करणारे शब्द. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देस अन धर्मापायी प्राण घेतल हाती, असे वीरश्रीने भरलेले भारलेले शब्द. एकतारी संगे एकरूप झालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, असे भक्तिरसात चिंब भिजलेले शब्द. शब्द कधी कधी खळखळून हसवतात तर कधी कधी रडवतातही. सभ्य असभ्य शब्द तुमची संस्कृती दाखवतात. वैज्ञानिक शब्द, आध्यात्मिक शब्द, आर्थिक शब्द कधी अनर्थ ओढवतात तर कधी गोंधळ माजवतात. बाळमुखातून प्रकटलेले बोबडे निरागस शब्द सारे राग लोभ विसरायला लावतात. तारुण्याने मुसमुसलेले शब्द सौख्य फुलवतात, नवजीवन फुलवतात. कधी नादावतात तर कधी चुकीच्या मार्गालाही लावतात.
अलंकारांनी सुशोभित केलेले झालेले काव्यमय शब्द आपली अभिरुची वाढवतात, तुम्हा मला आनंद देतात. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते अशा मंगल संस्कारांनी मढवलेले घडवलेले साधे सोपे सरळ शब्द मनातला अंधार दूर करतात, प्रत्येक घर अन घर शुभंकर करतात. कायद्याच्या कचाट्यात घातलेले नीतिनियमात बसवलेले शब्द प्रत्यक्षात जाचक वाटतात, परंतु समाजाला एकत्रित शिस्तीत बांधून ठेवण्यासाठी, समाजाच्याच हितासाठी हे आवश्यकच असतं. शब्द कधी संभ्रमित करणारे असतात तर कधी मोहित करणारे असतात. अनुभवाचे शब्द मार्गदर्शन करतात. ओंगळ बिभत्स शब्द अधोगतीला नेतात. म्हटले तर शब्दांच्या अनंत जाती, शब्दांचे अनंत धर्म. आजकालच्या जाहिरातीच्या युगात तर भाषांच्या भिंती ओलांडून येणारे दिल मांगे मोरसारखे नेमके शब्द एकीकडे आसक्ती वाढवतात तर दुसरीकडे तथाकथित ब्रँड एस्टॅब्लिश करतात. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, Aisee Akshare रसिके मेळविन. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, Aisee Akshare रसिके मेळविन. हे ज्ञानोबारायांचे शब्द आम्हास नित्य प्रेरणा देतात. अशा अनंत शब्दांच्या अवकाशातून उत्तमोत्तम शब्द घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. कधी छत्रपती शिवरायांचे ओजस्वी तेजस्वी शब्द, कधी प्रतिभावंत साहित्यिकांचे सात्विक शब्द, त्यांच्या शब्दांच्या मालिका, शब्दांची तोरणे, शब्दांचे ताल, शब्दांचे सूर, शब्दांचे घुंगरू, शब्दांच्या राशी रसिक वाचकांसमोर आणून ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत आलो आहोत. असे हे शब्दांचे वैभव घेऊन येणारे आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. तुकोबारायांच्या या संस्कारिक शब्दांचा संकल्प करून तुमच्या पुढे येत असलेले हे नवीन इंग्रजी वर्ष दोन हजार एकवीस आणि मनोमन शुभेच्छा घेऊन आलेले Aisee Akshare हे आमचे दोन शब्द आपल्यासारख्या रसिक वाचकांना नित्य आनंद देवोत. धन्यवाद.